माझे वडील मला मारून खूप दूर फेकून आले. ते मला बोलायचे की तू आमची इज्जत धुळीला मिळवली आहेस. मला माहीत नव्हतं की मी असं कोणतं काम केलं होतं ज्यामुळे त्यांची इज्जत धुळीला मिळाली होती. मी फक्त एक अपंग मुलगी होते, जिला या दुनियेची काही समज नव्हती, जिचा समाजासोबत काही संबंध नव्हता. माझ्या वडिलांनी मला विष दिलं होतं. त्यांच्या नजरेत मी मेले होते, परंतु एका चांगल्या माणसाची माझ्यावर नजर पडली. त्याने माझा जीव वाचवला आणि मग त्यानंतर तो मला त्याच्या घरी घेऊन गेला. तीन वर्षांनंतर जेव्हा मी सतरा वर्षांची झाले तेव्हा त्याने माझ्यासोबत लग्न केलं. मी त्याच्यासोबत खूप खुश होते. एके दिवशी एक नोकराणी रडत रडत माझ्याजवळ आली आणि मला बोलू लागली, ताई, माझ्याकडून हा अत्याचार बघितला जात नाही. जेव्हा मी तिला विचारलं की कोणता अत्याचार, तेव्हा ती बोलू लागली, आज रात्री तुम्ही तुमच्या पलंगाखाली बघा, तुम्हाला स्वतःला सगळं काही समजेल. तुम्हाला समजेल की साहेब तुमच्यावर एवढे मेहरबान का आहेत. रात्री झोपल्यानंतर मी जसं माझ्या पलंगाखाली पाहिलं तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. असं वाटत होतं आता माझा जीवच निघून जाईल, कारण की तिथे तर माझं नाव शिवानी आहे. माझे वडील एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होते. माझ्या आईला देखील जॉब करण्याची खूप हौस होती, परंतु माझे वडील तिला जॉब करू देत नव्हते. माझे वडील माझ्या आईच्या सौंदर्यामुळे तिला बाहेर जाऊ देत नव्हते. माझ्या आईचं शिक्षण माझ्या वडिलांपेक्षा जास्त होतं. माझी आई बोलायची, तुम्ही माझ्या शिक्षणावर जळताय, त्यामुळेच तुम्ही मला जॉब करू देत नाही. आणि मग याचमुळे दोघांचं एकमेकांसोबत अजिबातच पटत नव्हतं. नेहमी त्यांच्यामध्ये भांडण व्हायची. आईच्या बोलण्यामध्ये जास्त प्रभाव तिच्या मित्रमैत्रिणींचा होता, जे नेहमीच आईला त्यांच्याकडे असलेल्या मोठमोठ्या महागड्या वस्तू दाखवायचे. आईच्या आतमध्ये देखील तेव्हा इच्छा निर्माण व्हायची की ती देखील या अशा महागड्या वस्तू वापरू शकेल. तिला तिचं राहणीमान खूपच साधं वाटायचं. खरं तर आमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. माझे वडील एवढे नक्कीच कमवायचे ज्यामुळे घरातला घरखर्च अगदी आरामातच भागू शकत होता. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा दोघेही खूप खुश होते, परंतु जेव्हा त्यांना समजलं की त्यांची मुलगी अपंग आहे तेव्हा ते दोघे एकमेकांवर आरोप लावू लागले. त्यांना एक धष्टपुष्ट तंदुरुस्त मूल पाहिजे होतं. माझ्या आईला तिच्या मित्रमैत्रिणींना सांगायला लाज वाटायची की तिची मुलगी अपंग आहे. माझे वडील तर तसंही मला त्यांच्यावर ओझं समजत होते. मी पूर्ण दिवस फक्त रडत असायचे. एक आजी होती जी माझी खूप काळजी घ्यायची, माझ्याजवळ बसायची. असंच मग मी मोठी होत गेले. मला कुठे जाण्याची परवानगी नव्हती. मी आईवडिलांची भांडणं बघत आले होते. आईचं ते सौंदर्य माझ्यात देखील आलं होतं, परंतु त्या सौंदर्याचा काय उपयोग जेव्हा कोणी माझ्यावर प्रेमच करत नव्हतं, जिथे मला फक्त एक ओझं समजलं जात होतं. माझे वडील बोलायचे, माहीत नाही कोणत्या गुन्ह्याच्या शिक्षेमध्ये आपल्याला ही अशी मुलगी दिली आहे. खरं तर मी त्यांची एकुलती एक मुलगी होते. माझ्या आईवडिलांना अजून दुसरं मूल नको हवं होतं. फक्त मला बघून बोलायचे की ही दिसायला तर इतकी सुंदर मुलगी आहे, काश जर ही स्वतःच्या पायांवर चालू शकली असती. आता कोण हिच्यासोबत लग्न करेल?
माझं मन करायचं की माझ्या आईवडिलांनी माझ्यावर प्रेम करावं, माझे लाड करावे, परंतु ते तर माझ्याकडे पाहायला देखील तयार नव्हते. त्यांना एकमेकांकडून फक्त घटस्फोट हवा होता. परंतु सर्वात मोठं कारण मी होते. त्यांना मला एका अनाथ आश्रमामध्ये टाकायचं होतं, परंतु आजीने असं होऊ दिलं नाही. मग अचानकच आजीची तब्येत खराब होऊ लागली. तेव्हा कोणी मला विचारत देखील नव्हतं. आजीवर देखील उपचार केले जात नव्हते. आणि मग ती एका महिन्यानंतर मला कायमची सोडून निघून गेली. मी खूप रडले होते. मी विचार करत होते की देवाने देखील मला त्याच्याजवळ बोलावलं असतं तर बरं झालं असतं. आजीचा मृत्यू होऊन काही दिवस उलटले होते की तेवढ्यातच आईवडिलांचं भांडण खूप जास्त वाढलं. आई तिचा सर्व राग मला मारून व्यक्त करायची. तिने कधीही मला कोणत्याच डॉक्टरला दाखवलं नव्हतं. काय माहीत मी ठीक देखील झाले असते. आता तर आई वडिलांच्या गैरहजेरीमध्ये परपुरुषाला देखील भेटू लागली. आईने मला सक्तीने मनाई केली होती की मी ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. मग एके दिवशी माझ्या आईवडिलांमध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून खूप मोठं भांडण झालं. त्यानंतर आई माझ्याजवळ आली आणि मला तिच्या हाताने भरवू लागली. मी हैराण झाले की आईला काय झालं आहे, जी मला स्वतःच्या हाताने जेवण भरवत आहे. परंतु मला माहीत नव्हतं की त्या जेवणामध्ये विष मिसळलेलं आहे. जेवण जेवल्यानंतर जेव्हा मी बेशुद्ध झाले आणि माझ्या वडिलांना वाटलं की मी मेली आहे, तेव्हा त्यांनी मला उचललं आणि एका दूर जागी घेऊन आले. त्यावेळेला माझं वय चौदा वर्ष असेल. मी ऐकलं होतं की आईवडील स्वतःच्या मुलावर खूप जास्त प्रेम करतात. ते स्वतःला संकटात टाकतात, परंतु स्वतःच्या मुलाला गरम हवा देखील लागू देत नाही. परंतु मला विष देताना माझ्या आईवडिलांचे हातपाय देखील थरथरले नव्हते. त्यांच्या आतली कदाचित माणुसकीच संपली होती. त्यांना त्यांचा प्रवास वेगळा करायचा होता. पण जर असंच होतं तर त्यांनी मला सांगायला हवं होतं. मी कुठे त्यांच्या मार्गामध्ये अडथळा आणला असता? मला मारण्याची काय गरज होती? कदाचित त्यांना असं वाटलं होतं त्यांनी मला मारून टाकलं आहे. पण बोलतात ना की मारण्यावाल्यापेक्षा वाचवणारा मोठा असतो. मी खरंच मेले असते, परंतु ऐन वेळेला एका चांगल्या गृहस्थाने माझा जीव वाचवला. मी दवाखान्यात बेडवर होते. मी खूप हैराण झाले होते. आजच्या जमान्यात कोण इतकं करतं? इथे तर माझ्या स्वतःच्या सख्ख्या आईवडिलांनी मला कचऱ्यात फेकून दिलं होतं. माझ्यासाठी तोच एक खूप मोठा धक्का होता. त्याने मला विचारलं, तू कोण आहेस आणि तुला विष कोणी दिलं आहे? मी म्हणाले, माझे आईवडील मी अपंग असल्यामुळे माझा तिरस्कार करत होते, माझ्यापासून सुटका मिळवू इच्छित होते, त्यामुळेच त्यांनी मला विष दिलं. तो मला त्याच्या घरी घेऊन आला. तो माणूस दिसायला खूप सुंदर होता. तो मला त्याच्या घरी घेऊन आला. त्याचं ते घर देखील खूप मोठं आणि सुंदर होतं. तो मला एका श्रीमंत घरातला वाटत होता. मी त्या गृहस्थाला विचारलं की तुमच्या घरामध्ये कोणीच राहत नाही का? तेव्हा तो माणूस देखील बोलू लागला की माझे देखील या जगामध्ये कोणीच नाही. तो बोलू लागला, तुम्ही इथे राहू शकता. सुरुवातीला तर मी थोडी घाबरले, कारण की एखाद्या परपुरुषाच्या घरामध्ये मी कसं राहू शकत होते. परंतु माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मी त्याला म्हणाले, तुम्ही मला काहीतरी काम द्या. तेव्हा तो हसून बोलू लागला, तू काम करण्यासाठी या जगामध्ये आली नाहीस. काम करण्यासाठी माझ्या घरामध्ये खूप सारे नोकर आहेत. मग त्यानंतर तो माझी देखील खूप काळजी घेऊ लागला.
वेळ असाच निघून चालला होता. जेव्हा मी सतरा वर्षांची झाले तेव्हा मी मनातल्या मनात त्याच्यावर प्रेम करू लागले. मला तो आवडू लागला, परंतु मी कधीही त्याला याबद्दल सांगितलं नाही. मग एके दिवशी अचानक त्याने स्वतः मला लग्नाबद्दल विचारलं. मी खूपच हैराण होते. त्याच्यासारखा सुंदर मुलगा माझ्यासोबत का लग्न करेल? परंतु ते सर्व खरं होतं. मग त्याने मला खूप सारी शॉपिंग करून दिली, मला प्रत्येक गोष्ट घेऊन दिली आणि मग त्यानंतर त्याने माझ्यासोबत लग्न केलं. त्याच्यासोबत मी खूप खुश होते. आता मी त्याच्या घराची मालकीण होते. मला या जगामध्ये एक आधार मिळाला होता. माझ्या देवाने माझ्यासारख्या अपंग मुलीला देखील किती चांगला जीवनसाथी दिला होता. त्याचं नाव कुमार होतं. रोज कामावरून घरी येताना तो माझ्यासाठी ताजं गुलाबाचं फूल घेऊन यायचा. मला घरातलं कोणतंच काम करू देत नव्हता. मी रोज त्याच्यासाठी नटायचे. त्याने सांगितलं की त्याचा खूप मोठा बिझनेस आहे आणि तो खूप श्रीमंत आहे. मी खूपच निर्धास्त झाले. मला त्याच्यासोबत घेऊन जाताना त्याला कधीच लाज वाटत नव्हती. मी प्रत्येक पार्टीमध्ये त्याच्यासोबत जायचे. त्याचे सगळे फ्रेंड्स खूप हैराण होते की इतक्या सुंदर माणसाने एका अपंग मुलीसोबत लग्न कसं काय केलं. मी सुंदर होते, परंतु बोलतात ना, आनंदाची मुदत कमी असते. त्याला कोणाची ना कोणाची नजर नक्कीच लागते. मी देवाकडे प्रार्थना करायचे की माझ्या आनंदाला, माझ्या सुखाला कोणाचीही नजर लागू नये. मी आणि कुमार एकमेकांसाठी खूप होतो. एके दिवशी नोकराणी जेवण देण्यासाठी माझ्याकडे आली. तेव्हा बोलू लागली, ताईसाहेब, मला हा अत्याचार पाहता येत नाही. मी विचारलं, कोणता अत्याचार? त्यावर ती बोलू लागली, ताईसाहेब, तुम्ही रात्री साहेब झोपल्यानंतर तुमच्या पलंगाखाली नक्की बघा. मी विचारलं, काय बोलतेस तू? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, मी काहीही सांगू शकत नाही. जर साहेबांना समजलं तर माझ्यावर मोठं संकट येईल, परंतु तुम्ही नक्कीच पलंगाखाली बघा प्लीज, पण साहेबांना काहीही सांगू नका, नाहीतर ते मला कामावरून काढून टाकतील. मी हैराण झाले की ही तर माझ्या नवऱ्याच्या विश्वासातली कामवाली होती. जर मला कुठे जायचं असेल तेव्हा तीच माझी व्हीलचेअर पकडायची. मी खूप हैराण झाले. त्या रात्री मी माझा नवरा झोपण्याची वाट पाहू लागले की शेवटी असं पलंगाखाली काय आहे. माझ्या तर मनात देखील कधीच विचार आला नव्हता की पलंगाखाली असं काही असेल. नवरा झोपल्यानंतर जेव्हा मी पलंगाखाली वाकून पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की तिथे हाताने बनवलेल्या चार चार बाहुल्या पडलेल्या होत्या. त्या चारही बाहुल्यांचे पाय तुटलेले होते आणि त्यांच्यावर सुया टोचलेल्या होत्या. त्या सगळ्या दिसायला देखील माझ्यासारख्या दिसत होत्या. मी खूप घाबरले. माझं शरीर थरथरू लागलं. मी या विचारात अडकलेले होते. माझ्या डोक्यात फक्त तोच विचार चालू होता. मला माझ्या नवऱ्याला हे सर्व विचारायचं होतं, परंतु त्याच वेळेला मला त्या कामवालीचा घाबरलेला चेहरा आठवला. तिने तर माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी कुणाला काहीही सांगणार नाही. ती बोलायची, ताईसाहेब, मी तुमची शुभचिंतक आहे, परंतु तुम्ही जर साहेबांना सांगितलं तर ते तुमच्यासोबत देखील काहीतरी वाईट करतील आणि मला देखील कामावरून काढून टाकतील. मी माझ्या लहान लहान मुलांना काय जेवायला देणार? मी दुसऱ्या सकाळी त्या कामवालीला विचारलं. त्या बेडच्या खाली चार बाहुल्या होत्या. त्या सकाळच्या वेळेला तिथून गायब झाल्या होत्या. तू सांग, असं काय आहे जे तू माझ्यापासून लपवतेस?
तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब तुम्हाला माहीत नाही का, तुम्हाला असं वाटत नाही का की तुमच्यावर कोणीही इतका मेहरबान का आहे? त्यामागे नक्कीच काही ना काही कारण तर असणारच ना. तुमच्या आधी इथे खूप साऱ्या मुली आल्या होत्या, त्या दिसायला अगदी सुंदर होत्या. साहेबांनी तुमच्याप्रमाणे त्यांच्यासोबत देखील लग्न केलं होतं. मग त्यानंतर तिने तिचं बोलणं मध्येच थांबवलं आणि मग बोलू लागली, ताईसाहेब तुम्ही खूप साध्या आहात, तुम्ही जरा साहेबांपासून सावध राहा, मला तुमची मदत करायची आहे. मला माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. मी म्हणाले, पहिले मला हे सांग की या बाहुल्यांनी काय होणार आहे? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब पहिल्या ताईसाहेबांच्या बेडच्या खाली देखील अशाच बाहुल्या साहेबांनी ठेवल्या होत्या, मी स्वतः पाहिलं होतं. मग त्यानंतर काही दिवसांनंतर त्या ताईसाहेबांचा मृत्यू झाला. साहेबांनी सांगितलं कोणालाही सांगायचं नाही, आम्हा सगळ्यांना देखील हे सांगायला मनाई केली आहे. नोकराणीचं बोलणं ऐकून मला वेगळंच टेन्शन आलं होतं. मी तिच्याकडून सल्ला मागितला, तू सांग मला आता मी काय करायला पाहिजे? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब तुम्ही इथून तुमचा जीव वाचवून पळून जायला हवं. ती बोलू लागली, ताईसाहेब इथून थोडं दूर एक एन जी ओ आहे, तिथे अपंग आणि अनाथ मुलींना ठेवलं जातं, तुम्ही तिथे जा, इथे तुम्ही उगाचच मारल्या जाल. मी त्या बाहुल्या बघून आणि नोकराणीचं बोलणं ऐकून खूपच घाबरले होते. माझं मन हे मानायला तयारच नव्हतं. माझा नवरा तर माझी किती काळजी घेत होता. माझ्या उपचारासाठी नेहमीच टेन्शनमध्ये असायचा. तो बोलायचा, मी डॉक्टरसोबत बोललो आहे, तुझा इलाज नक्कीच होईल. कोणी मला इतकं पसंत करत असेल, इतकं प्रेम करत असेल, मग तो हे सर्व असं कसं करू शकत होता? मला काही समजत नव्हतं की मी कोणावर विश्वास ठेवू आणि कोणावर विश्वास ठेवू नये. ती कामवाली अजून एका कामवालीला घेऊन आली. तिने देखील तीच कहाणी सांगितली. आता तर मी खरंच खूप घाबरले होते आणि त्या दिवशी घरातून पळून गेले. मी एन जी ओमध्ये जात होते की इतक्यातच माझ्या आईने मला पाहिलं आणि गाडी थांबवून माझ्याजवळ आली. ती मला जिवंत पाहून रडू लागली. मी माझ्या आईला बघून घाबरले की माहीत नाही घरी जाऊन ती पुन्हा मला विष तर देणार नाही ना. परंतु मी पळू देखील शकत नव्हते. माझ्या डोळ्यांमध्ये भीती पाहून तिला खूपच लाज वाटली. ती मला बोलू लागली, बेटी मला माफ कर, मी तुझ्यासोबत जे काही केलं ते खूप चुकीचं केलं. मला वाटलं की तू मेली आहेस, परंतु तू तर जिवंत आहेस. ती माझ्याजवळ येऊ लागली. मला तिच्यावर खूप राग येत होता. मी बोलू लागले, खबरदार, जर तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न जरी केलास मी तुला कधीही माफ करणार नाही. ती माझ्या पायाजवळ पडली, बोलू लागली, मला माफ कर, त्या दिवशी तुला मारावं हा माझा निर्णय नव्हता, तर तो निर्णय तुझ्या वडिलांचा होता. मी खूपच मजबूर होते, परंतु आता तू माझ्यासोबत राहशील. तुझा बाप माझ्यापासून वेगळा झाला आहे. मी म्हणाले, मी कसा विश्वास ठेवू की तू मला घरी नेऊन पुन्हा मारणार नाहीस, माझ्यासोबत वाईट व्यवहार करणार नाहीस? ती रडू लागली आणि बोलू लागली, माझ्या मुली माझ्यावर विश्वास ठेव, माझ्या आतील मायेला समजून घे, मला फक्त एक संधी दे. माझं देखील मन भरून आलं. मी तिला मिठी मारून खूप रडले. ती मला तिच्या घरी घेऊन आली. मी विचारलं, पप्पांचा आणि तुझा घटस्फोट का झाला?
तेव्हा आई बोलू लागली की तुझ्या वडिलांना माझ्यासोबत राहायचं नव्हतं. त्यांनी धमकी दिली होती, जर मी तुला मारण्यामध्ये त्यांची साथ दिली नाही तर ते आपल्या दोघींनाही मारून टाकतील. त्यामुळेच मी त्या भीतीने त्यांची साथ दिली. मला अशा प्रकारे कमजोर व्हायला नको हवं होतं. मग एके दिवशी तुझा बाप दुसरं लग्न करून घरी आला. तुझ्या मामाने देखील यावर काहीच आक्षेप घेतला नाही. सगळे हेच बोलू लागले की पुरुष दुसरं लग्न करू शकतो, तू त्याच्यासोबत राहा. आई बोलायची की मला त्या माणसासोबत नाही राहायचं. मी पूर्ण रात्र रडत रडत राहायचे. मी एक अशी आई आहे जिने स्वतःच्या मुलीला विष दिलं होतं. मला त्यानंतर एक क्षण देखील शांतता मिळाली नाही. मला तुझ्या वडिलांसोबत राहायचं नव्हतं. मला पैशांची लालच होती. मला तुझ्या वडिलांचा एक मित्र आवडायचा, परंतु नंतर मला समजलं की कोणताच पुरुष विश्वासाच्या लायकीचा नाही. माझ्या घटस्फोटानंतर तो देखील माझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हता. मी नोकरी शोधायला सुरुवात केली. मग त्यानंतर मला नोकरी देखील मिळाली. जेव्हा मी नोकरी करायला सुरुवात केली तेव्हा मला जाणीव झाली की मी काय केलं आहे. पूर्ण आयुष्य मी तुझी काळजी घेतली नाही, तुझी पर्वा केली नाही. तू माझी मुलगी होतीस. मी तुझ्यासोबत खूप वाईट व्यवहार केला आहे. कितीतरी जोडपे मुलासाठी तडफडतात आणि देवाकडे प्रार्थना करत असतात, देवाकडे नवस करतात जेणेकरून त्यांना मूल व्हावं. मला माफ कर. मी अजून माझ्या आईला असं माफी मागताना पाहू शकत नव्हते, त्यामुळेच मी तिला माफ केलं. ती खुश झाली. आई बोलू लागली, आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. इतकी वर्ष तू कुठे राहिली होतीस? मी म्हणाले, जेव्हा तुम्ही लोकांनी मला मारून कचऱ्यामध्ये फेकून दिलं तेव्हा मला एक माणूस त्याच्या घरी घेऊन गेला. त्याने माझ्यावर उपचार केले आणि मग त्यानंतर त्याने माझ्यासोबत लग्न केलं. परंतु मला समजलं की तो चांगला माणूस नाही. मला तिथे काम करणाऱ्या नोकरांनी सांगितलं की त्याने याआधी देखील खूप सारे लग्न केले आहेत. तो त्याच्या बायकांसारख्याच सेम बाहुल्या पलंगाखाली ठेवतो आणि मग काही दिवसांनंतर त्याची बायको मरून जाते. त्यामुळेच मी तिथून पळून आले. आई रडत बोलू लागली, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. मी चांगली आई नाही. माझ्यामुळेच तुला इतक्या अडचणी सहन कराव्या लागला. तू तुझ्या आईला माफ कर. मी म्हणाले, आई, यामध्ये तुझा काहीच दोष नाही. आई बोलू लागली, यामध्ये माझाच दोष आहे. तुझा या अशा प्रकारे तिरस्काराने सांभाळ केला. मी दिवसरात्र तुला उपाशी ठेवलं, तुला मारायचे, तू घाबरायचीस, परंतु मला तुझ्यावर दया आली नाही. परंतु आता मी तुला कधीच तक्रारीची संधी देणार नाही. एक चांगली आई होऊनच दाखवेन. आता मी तिच्या घरी राहू लागले. ती माझ्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करायची. आई अजूनही तशीच दिसायला खूप सुंदर होती. कोणत्याही अँगलने ती एका लग्न झालेल्या मुलीची आई वाटत नव्हती. कोणीही अगदी सहज धोका खाऊ शकला असता. तिचं वय आणि तिच्या एकंदरीत राहणीमानावरून ती माझी बहीण वाटायची. आताही तिच्यावर खूप सारे पुरुष जीव ओवाळून टाकायचे. आईने सांगितलं, मी जिथे जॉब करते हे घर मला त्याच कंपनीने दिलं आहे. ऑफिसकडून मला एक गाडी देखील मिळाली होती. ती एका मोठ्या पोस्टवर काम करत होती. तिने मला सांगितलं, मी लवकरात लवकर तुला तुझ्या नवऱ्याकडून घटस्फोट मिळवून देईन. तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. आता तू एकटी नाहीस, तुझी आई तुझ्यासोबत आहे. मी खुश झाले की मी एकटी नाही. मला कुठे ना कुठे माझ्या नवऱ्याला सोडल्याचं दुःख नक्कीच होतं. मला अजूनही त्या माणसाच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे याबद्दल काहीच माहीत नव्हतं.
आई पुन्हा परत ऑफिसवरून आल्यावर माझ्यासोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायची. मला सांगायची की मी आता माझ्या सगळ्या मै की मी आता माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सोडून दिलं आहे. सगळ्या मला कमीपणा आणायच्या. त्यांनी माझ्या आतमध्ये एक विष कालवलं होतं. मी म्हणाले, माणूस तर चुकांमधून शिकतो ना आई. तेव्हा माझी आई एकदमच शांत झाली. मला तिथे राहून एक महिना झाला. एके रात्री मला तहान लागल्यामुळे मी उठले आणि किचनकडे येऊ लागले. परंतु मला माझ्या आईच्या खोलीतून आवाज येत होता. माझ्या मनात जरा कुतूहल निर्माण झालं. मी विचार केला, बघूया तर ती काय बोलते. रात्रीच्या या वेळेला आईच्या खोलीमध्ये कोण असू शकतो? आईने तर सांगितलं होतं की तिने तर सर्वांसोबत संबंध तोडले आहेत. मी तिथे थांबून ऐकू लागले. मला एका पुरुषाचा आवाज येत होता. आईला तो माणूस बोलत होता, तू लवकरात लवकर तुझ्या मुलीला घटस्फोट मिळवून दे, नाहीतर मी तुला नोकरीवरून काढून टाकेन. तो आईचा बॉस होता, पण रात्रीच्या या वेळेला तो आईच्या खोलीत. मला हे सगळं अजिबातच ठीक वाटत नव्हतं. मग तो बोलू लागला, तू जी माझ्यासोबत लग्न करण्याचं स्वप्न पाहतेस, तुझं ते स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तू माझं काम करशील. जर मी तुझ्याकडून माझं घर आणि गाडी हिसकावून घेतली तर तू रस्त्यावर येशील. तू अजूनही तुझ्या मुलीला घटस्फोट मिळवून दिला नाहीस. मी इतकं काही केलंय. तुझ्या मुलीच्या कामवालीला पैसे दिले, तिला घरातून हकलवून लावलं, तुझ्या मुलीच्या मनामध्ये संशय निर्माण केला, खोटे पुतळे बनवून पलंगाखाली ठेवले. ती अपंग मुलगी मला माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये नकोय. मी हैराण होते. हे तर माझ्याबद्दलच बोललं जात होतं. नक्कीच तो माणूस माझ्या नवऱ्याचा बाप होता. माझी आई बोलू लागली, जसं तू बोलणार तसंच होणार. आता तुला तक्रार करण्याची संधी मिळणार नाही. मी माझ्या मुलीच्या मनामध्ये माझी जागा निर्माण केली आहे. ती खूपच साधीभोळी आहे. मी तिच्याकडून सही करून घेईन. आता मला सर्व काही समजलं होतं. मला आता माझ्या स्वतःच्या कमी बुद्धीवर खूपच राग येऊ लागला. मी माझ्यावर प्रेम करणाऱ्या नवऱ्यावर विश्वास ठेवला नाही. मी किती सहजपणे त्यांच्या जाळ्यात ओढली गेले होते. जी आई स्वतःच्या मुलीला विष देऊ शकते ती अचानकच इतकी चांगली कशी होऊ शकते? हा तर एक व्यवस्थित आखलेला प्लॅन होता. त्या कामवाल्या देखील या सर्व प्लॅनमध्ये सामील होत्या. मी त्यांच्या बोलण्यामध्ये आले. त्यांनीच त्या चार बाहुल्या माझ्या पलंगाखाली ठेवल्या असतील आणि त्या इतर मुलींच्या गोष्टी देखील असंच काहीतरी सांगितल्या असतील. मला एकदमच गुदमरल्यासारखं वाटू लागलं. मला तिथून बाहेर निघायचं होतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा आई ऑफिसला गेली तेव्हा तिची कामवाली माझ्यावर नजर ठेवण्यासाठी आली. मी तिला म्हणाले, माझी मदत कर, मी तुला तू सांगशील ती रक्कम द्यायला तयार आहे. मला माझ्या नवऱ्याच्या घरी घेऊन चल. माझी आई खूपच अत्याचारी आहे. माझी आई अजिबातच बदललेली नव्हती. तिने फक्त माझ्यासमोर चांगलं असण्याचं नाटक केलं होतं. चांगला असण्याचा मुखवटा लावला होता. मी सांगितलं की ती माझा घटस्फोट करून देणार आहे. तिला माझा संसार उद्ध्वस्त करायचा आहे. आई असून देखील त्या श्रीमंत माणसासोबत लग्न करून ती मला सोडून निघून जाईल. तू माझी मदत कर. कदाचित त्या कामवालीला देखील माझ्यावर दया आली. तिला देखील पैशांची गरज होती, त्यामुळेच ती माझी मदत करण्यासाठी तयार झाली. मी गाडी करून सरळ नवऱ्याजवळ गेले.
तो सुंदर मुलगा माझ्या आठवणींमध्ये खूपच उदास झाला होता. मला बघून हैराण झाला आणि बोलू लागला, तू कुठे निघून गेली होतीस? मला न सांगता कुठे गेली होतीस? मी तुला कुठे कुठे नाही शोधलं. असं माझ्याकडून काय चूक घडली होती ज्यामुळे तू मला सोडून गेली होतीस? मी म्हणाले की मला माफ कर. तुझ्या विश्वासातल्या कामवालीने मला सांगितलं की तू मुलींचा वापर करतोस आणि मग त्यांना मारून टाकतोस. तिने माझ्यासारख्या बाहुल्या आपल्या पलंगाखाली ठेवल्या होत्या. मी त्या कामवालीला शोधलं तेव्हा ती घरात कुठेच नव्हती. माझा नवरा तर त्या सर्वांपासून लांबच होता. जेव्हा मी घर सोडून गेले तेव्हा त्याच कामवालीने माझ्या नवऱ्याला सांगितलं की मी माझ्या आईवडिलांकडे गेली आहे. तिने माझ्या नवऱ्याला सांगितलं की मी पुन्हा परत येणार नाही. मी म्हणाले, मी घाबरले होते, मला माफ कर. मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. चुकीच्या माणसावर विश्वास ठेवून नेहमीच माणसाला नुकसान सहन करावं लागतं. ज्या मुलीच्या आईवडिलांनी तिचा वापर करून स्वतःच्या स्वार्थासाठी तिला फेकलं होतं ती मुलगी अशीच होते. मी म्हणाले, माझी आई आणि तुझ्या वडिलांनी आपल्याला वेगळं करण्यासाठी एक प्लॅन बनवला होता. ते दोघेही मिळालेले आहेत. तुझे वडील माझ्यासारख्या अपंग मुलीला स्वतःची सून म्हणून स्वीकारू शकत नाही. त्यांना तुझ्या खांद्याला खांदा मिळवून चालणारी मुलगी पाहिजे, जिच्यामध्ये काहीच कमतरता नसेल. ते माझ्या आईसोबत याच अटीवर लग्न करणार आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की पहिले त्यांनी माझं तुझ्यासोबत घटस्फोट करावं. माझ्या नवऱ्याला ही सर्व कहाणी समजल्यानंतर तो खूपच हैराण झाला. तो बोलू लागला, माझा बाप चांगला माणूस नाही, त्यामुळेच मी त्याच्यापासून वेगळा राहतो. त्यांना अय्याशी करण्याची सवय आहे. प्रत्येक सुंदर मुलीला ते लग्नाचे स्वप्न दाखवतात. स्वतःच्या पैशाच्या जोरावर त्या मुलीसोबत अय्याशी करतात आणि मग जेव्हा त्यांची भूक मिटते तेव्हा तिला सोडून देतात. याचा अर्थ माझ्या नवऱ्याचा बाप माझ्या आईला स्वतःच्या स्वार्थापोटी वापरत होता, तिच्यासोबत लग्न करणार नव्हता. माझ्या नवऱ्याने सांगितलं, मी तुला कधीही सोडणार नाही. मी त्या कामवालीला कामावरून काढून टाकलं. माझ्या नवऱ्याने पुन्हा माझा हात पकडला. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. असे लोक जे पैशांच्या लालसेमध्ये येऊन स्वतःचा संसार उद्ध्वस्त करतात त्यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नका. माझ्या आईला देखील सगळी सत्यता समजली होती. ती देखील माझ्या नवऱ्याच्या घरी आली. तिला काळजी होती की जर मी घटस्फोट घेतला नाही तर तिच्या हातात येणारी संपत्ती निघून गेली असती. खरं तर तिचं कोणावरच प्रेम नव्हतं, ती फक्त पैशांवरच प्रेम करत होती. ती मला बोलू लागली की तू माझी मुलगी आहेस, चल माझ्यासोबत चल, मी तुला या माणसाकडून घटस्फोट मिळवून देईल. मी म्हणाले, तुझा खरा चेहरा मी पाहिला आहे. आता मी माझ्या नवऱ्यासोबतच राहीन. मी मूर्ख होते जिने तुझ्यावर विश्वास ठेवला. मला समजायला पाहिजे होतं की तू विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीस. ती बोलू लागली, काय बोलतेस तू मुली? मी तर तुझ्यावर उपचार करू इच्छिते. तू मला माफ केलं आहेस ना? मी म्हणाले, मी रात्री तुझं सर्व बोलणं ऐकलं आहे. जर आता तू माझ्यासोबत काही जबरदस्ती केलीस तर मी तुला पोलिसांच्या हवाली करेन. पोलिसांचं नाव ऐकून ती घाबरली. मी म्हणाले, तू चूक केली नाहीस की ज्यामुळे तुला माफ केलं जावं. मी तिला मला मारण्याच्या प्रयत्नाखाली अटक करायला लावली.
तिने मला विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला. पोलीस तिला अटक करून घेऊन गेले. मी कधीही असं केलं नसतं, परंतु मला माहीत होतं की तिने माझ्या आयुष्यात मला कधी सुखी राहू दिलं नसतं. परंतु देवाचे आभार आहेत की सगळं काही ठीक झालं. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की मी तुला खूप ठिकाणी शोधलं, परंतु तू मला कुठे सापडली नाहीस. जर तू माझ्यावर विश्वास ठेवला असतास तर आज हे सगळं झालं नसतं. तुझी आई आणि माझा बाप हे खूप घाणेरडे लोकं आहेत, त्यामुळेच मी या नात्यातून बाहेर आलो आहे. या जगामध्ये फक्त तूच आहेस जी माझी आहेस. मला स्वतःचीच खूप लाज वाटली. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता, तरी देखील मी त्याच्यावर विश्वास ठेवला नव्हता. माझ्या आईच्या त्या कृत्यामुळे मी माफी मागितल्यानंतर त्याने मला माफ केलं. आता आम्ही अगदी आनंदाने एकमेकांसोबत राहतो. मी आता माझ्या उपचारासाठी बाहेरच्या देशात होते. डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं. डॉक्टरने सांगितलं की यानंतर ती चालू फिरू शकते. माझा नवरा माझी इतकी काळजी घेत होता की त्यामुळे मी देवाचे जितके आभार मानावे तितके कमीच होते. ऑपरेशननंतर मी एकदमच ठीक झाले. स्वतःच्या पायांवर चालू लागले. मी देवाचे खूप खूप आभार मानले की त्याने मला इतका प्रेम करणारा नवरा दिला होता. मित्रांनो, जर तुम्हाला एक कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.